आणि गावदेवी प्रसन्न वियान लक्ष्मण देवकर कुंदे मामनोली शॉटगन ग्रुप कुंदे बिंजोरचे गोलाचे मानकरी आपलं अभिनंदन. बघा नाव होतं बिंजोरला श्री बालदिगंबर प्रसन्न सुदाम शेठ पवाली खडव साईड डावी दोन बदले अकरा हजार रोख होते जोर झाले. जय सप्रो प्रसन्न खाडाचा पाडा. चला पावती घ्या. आणि उजवीला नाही बघा जे हनुमान प्रसन्न कुमारी रेवती ज्ञानेश्वर धुळे पाशाने फक्त बैलजोडी सर उजवी. आणि गाड्या सुटल्या पाहिजे बघा, लक्ष द्या समोरचे प्रेक्षक सावचित उभा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. इकडे पिस्टल आणि बावरे, तिकडे कांगारू आहे. कोण होतं बिंजोरचा मानकरी? अट्टी टटीची लढत आहे, डायव्हर डायव्हर मध्ये लढत आहे. सुंदर गाड्या बोलतात तिकडे रुद्र आणि कांगारू, अतिशय सुंदर. कोण होतं शेवटच्या शाळा बिंदोरचा मानकरी? अतिशय सुंदर
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली. यश कमलाकर सोनावले पिंपलोले आणि प्रवीण किसन कर्णूक मालवाडे यांचा रुद्र आणि कांगारू पाहिला बिंदोरचे गोलाचे मानकरी.
चला बिंजोरचे गुलालाचा मानकरी प्रवीण कर्णूक मालवाडी सुंदर गाडी आणली बघा ड्रायव्हरनी.
माणिक ड्रायव्हर स्टेज जवल्या. तर बघा तेरावा नाव बिंदोरला हनुमान प्रसन्न कुमारी रेवती ज्ञानेश्वर धुळे पाशाने सर उजवी दोन बादल्या आणि अकरा हजार लोक रक्कम त्यांना मैदानात जोर पाहिजे. बिंदोर बिंदोरचे हनुमान प्रसन्न कुमारी रेवती ज्ञानेश्वर धुळे पाशाने साईड उजवी दोन बादल्या अकरा हजार लोक रक्कम.
चला भिशेकवाले जरा टेजवर या.
आणि चौथा नाव बिंदोरला जे भावाने प्रसन्न खुशाल रेस मशने शेलू साईड उजवी दोन बादल्या अकरा हजार लोक रक्कम.
भिशेकवाले जरा टेजवर या, आपले पाहुणे या ठिकाणी उभे आहेत.
गाडी बघा समोर. अभिनंदन.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
यश कमलाकर सोनावले पिंपलोले उमेश शेठ डायरे बिंदोरचे गोलाचे मानकरी आणि प्रवीण किसन कर्णूक मालवाडी अर्जुन शेठ भोईर.